शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्रात तूर हे प्रामुख्यानं घेतलं जाणारं एक पीक आहे. त्यातून मिळणारं प्रोटीन असेल किंवा काय, यामुळे रोजच्या आहारात देखील तूर डाळीचा उपयोग करण्यात येतो. पण याच तूर पिकावर जर किडीचा किंवा विविध रोगांचा प्रादुर्भाव झाला तर मोठ्या प्रमाणात उत्पन्नात घट येऊन शेतकऱ्याला त्याचं आर्थिक नुकसान सहन करावं लागतं. शेतकऱ्याला हेच आर्थिक नुकसान सहन करावं लागू नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे तूर या पिकातील एकात्मिक कीड व्यवस्थापन. आता हे व्यवस्थापन नेमकं करायचं कसं हे जाणून घेऊया या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून. आणि सन्माननीय डॉक्टर डी. डी. पटाईत सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत, कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपलं या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद मॅडम.
शेतकरी बंधूंनो, आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी डॉक्टर दिगंबर पटाईत, सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहे. आजचा जो आपला विषय आहे तुरीवरील किडींचे एकात्मिक व्यवस्थापन. सध्या आपण पाहिले की खरीपामध्ये ज्या पिकांची लागवड केलेली होती, मग विषय जे मुख्य पीक आहे आपल्या महाराष्ट्राचं ते सोयाबीन आहे. त्याची काढणी, मळणी हे सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत. कापूस सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या वेचणीच्या अवस्थेत आहे आणि खरीपातलंच, परंतु आत्ताच्या दृष्टीने महत्वाचं पीक म्हणजे तूर. आणि सद्य परिस्थितीत जर पाहिलं तर तूर हे फुलोरा अवस्थेत आहे किंवा काही ठिकाणी कळी अवस्थेत आहे आणि खूप चांगल्या अवस्थेत हे पीक आहे सध्या जर पाहिलं, कारण पाऊसही आपल्याला समाधानकारक यावर्षी झालेला आहे, त्याच्यामुळे तूर भरपूर वाढलेली आहे, त्याला भरपूर प्रमाणात फुलं आहेत आणि याच फुलांचं रूपांतर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शेंगात होणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तसेच तुरीला भाव जर पाहिला तर हा इतर पिकाच्या मानाने खूप चांगला भाव त्या ठिकाणी मिळतो आणि उत्पादन खर्चही इतर पिकांच्या मानाने त्या ठिकाणी कमी असतो. परंतु आपण जेवढ्या प्रमाणात फुलं लागतात त्या प्रमाणात शेंगा आपल्याकडे तयार होत नाहीत किंवा उत्पन्न आपल्याला तशी येत नाही. तर त्यामध्ये घट येण्याच्या मुख्य कारणापैकी सर्वात महत्वाचं कारण आहे ते किडींचं त्या ठिकाणी प्रादुर्भाव. या किडी सुरुवातीपासून शेवटपर्यंत दिसून येतात, परंतु यांचा प्रादुर्भाव हा अति नुकसानकारक आपल्याला फुलं किंवा कळ्या लागण्याच्या अवस्थेपासून शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तर याच किडी कुठल्या कुठल्या आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, म्हणजे एकात्मिक व्यवस्थापन, नुसतं व्यवस्थापन म्हणजे आपण सर्वजण रासायनिक व्यवस्थापनाकडेच वळतो, परंतु एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं जेणेकरून कमी खर्चामध्ये अधिक प्रभावी आपल्याला या किडींचे व्यवस्थापन करता येईल. कारण आपण महागडी कीटकनाशकं आणतो, परंतु बऱ्याच वेळा या किडींचे व्यवस्थापन अपेक्षेप्रमाणे होत नाही. परंतु हेच जर आपण एकात्मिक पद्धतीने सुरुवातीपासून जर केलं तर निश्चित आपल्याला कमी खर्चामध्ये अधिक प्रभावी आणि चांगलं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं शक्य आहे. तर आजचा जो विषय आहे तूर, यामध्ये ज्या मुख्य किडी येतात ज्यांचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी दिसून येतो, त्यामध्ये शेंगा पोखरणारी अळी आहे, दुसरी आहे ती पिसारी पतंग आहे, ही सुद्धा एक शेंगा पोखरणारी अळीच आहे आणि पहिली जी आहे ती घाटे अळी. त्यानंतर तिसरी जी शेंगा पोखरणारी अळी आहे ती शेंग माशी. या महत्वाच्या तीन प्रकारच्या शेंगावर उपजीविका करणाऱ्या अळ्या आहेत की ज्यांच्यामुळे अति मोठ्या प्रमाणात आपल्याला तुरींमध्ये नुकसान होऊ शकतं. त्यासोबतच शेंग ढेकून आहे, टिपक्याची शेंगा पोखरणारी अळी आहे किंवा पाने गुंडाळणारी अळी आहे. या ज्या दोन किडी आहेत त्या फुलं लागण्याच्या अवस्थेत किंवा कळी लागण्याच्या अवस्थेत मोठ्या प्रमाणात दिसून येतात. त्यासोबतच फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये तसं पाहिलं तर दुय्यम, परंतु काही वेळा आपल्याला ही सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येतात असे पट्टेरी भुंगेरे आणि खोडमाशी जिचा प्रादुर्भाव आपल्याला सुरुवातीच्या लहान अवस्थेतच दिसून येतो. अशा ह्या एकंदरीत महत्वाच्या किडी आपल्या भागामध्ये दिसून येतात. तर त्या किडींची आज आपण ओळख करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जी आहे ती घाटे अळी, जिलाच आपण शेंगा पोखरणारी अळी सुद्धा म्हणतो आणि ज्या तीन मुख्य किडी आहेत त्यापैकीच ही एक कीड आहे. आणि हिचा प्रादुर्भाव जो आहे तो लहान तूर असल्यापासनं ते शेंगा भरण्याच्या अवस्थेपर्यंत म्हणजे शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. ही सुरुवातीला पानावर उपजीविका करते, नंतर कळ्या लागल्यानंतर कळ्यावर उपजीविका करते, त्यानंतर जेव्हा फुलं लागतात त्यावेळेस फुलांवर उपजीविका करते आणि जेव्हा शेंगा लागतात त्या कोवळ्या शेंगा असतील किंवा भरण्याच्या अवस्थेतील शेंगा असतील अशावर फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करते. अत्यंत घातक अशी बहुभक्षी प्रकारातली आणि हिला वैश्विक कीड म्हणून सुद्धा दर्जा आहे. म्हणजे ही जगातल्या सर्व देशांमध्ये आढळून येते आणि सर्व प्रकारच्या वनस्पतीवर बहुभक्षी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान करते. आणि या किडीचं प्रादुर्भाव जो आहे तो आपल्याला मुख्यत्वे करून ज्या भागापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे, जसं तुरीमध्ये शेंगा असतील, हरभऱ्यामध्ये घाटे असतील, टोमॅटोमध्ये फळं असतील, कापसामध्ये बोंड असतील, अशा विविध भागांवर ज्यापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे तर त्या ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. आणि ही प्रादुर्भाव करताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या शेंगांना छिद्र पाडून किंवा कळ्या फुले खाऊन त्या ठिकाणी फस्त करत असते. हिचा प्रादुर्भाव आपल्याला जेव्हा शेंगा आपण पाहतो तर त्याला ओबडधोबड आकाराची छिद्र पडलेली दिसतात, यावरून हा लक्षात येतो. आणि ही प्रादुर्भाव करताना तिचं अर्ध शरीर शेंगाच्या आतमध्ये आणि अर्ध शरीर हे शेंगाच्या बाहेर किंवा कळीवर सुद्धा तसंच पद्धतीनं ती प्रादुर्भाव करते आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करत असते. ही जी कीड आहे, जी शेंगा पोखरणारी अळी आहे, याच्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि पतंग अशी अवस्था आहे. अंडी ही खसखशीच्या आकाराची असतात आणि एक एकटी कोवळ्या शेंड्यांवर किंवा कळ्यांवर किंवा फुलांवर दिली जातात. आणि अशा अंड्यातनं निघालेली अळी ही सुरुवातीला पानातील हरितद्रव्ये खाते किंवा कोवळा भाग खाते आणि नंतर जशी जशी मोठी होत जाते तसं तसं ती कळ्या, फुले, शेंगावर प्रादुर्भाव करते. आणि हिचा रंग जर पाहायचा झाला तर जसं हिचं खाद्य तशा हिच्या रंगछटा असतात. म्हणजे तुरीमध्ये जर पाहिलं तर लालसर काळपट रंगाची असते, हीच आपल्याला हरभऱ्यामध्ये किंवा कापसामध्ये हिरवट रंगाची दिसून येते. म्हणून जसं तिचं खाद्य तसं हिचा रंग आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. आणि तिचा जवळपास 3 ते 4 आठवड्याचा जीवनक्रम पूर्ण करून ही कीड त्या ठिकाणी कोशावस्थेत जाते आणि ही कोशावस्था ही जमिनीत असते आणि अशा कोशातनं परत पतंग बाहेर पडतात आणि ते मिलन करून त्या ठिकाणी प्रादुर्भाव करत जातात. म्हणजे वर्षभर हिला जर खाद्य उपलब्ध असेल तर आपल्याला या ठिकाणी ह्या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. ही सोयाबीनवर सुद्धा आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आणि त्याच्यानंतरची महत्वाची जी कीड आहे ती पिसारी पतंग. ही पण एक शेंगा पोखरणारी अळीच आहे. आकाराने थोडी लहान असते आणि हिचे सुद्धा अळी जी आहे ती कळ्या, फुले आणि कोवळ्या शेंगांवर त्या ठिकाणी प्रादुर्भाव करते आणि मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी करत असते. त्याच्यानंतरची जी महत्वाची कीड आहे ती शेंग माशी. ही सुद्धा अत्यंत घातक आणि अत्यंत महत्वाची अशी कीड आहे. ही कीड छुपी कीड म्हणून सुद्धा तुरीमध्ये परिचित आहे शेतकऱ्यांना, कारण या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पिकाची काढणी झाल्यानंतरच त्या ठिकाणी दिसून येतो. सुरुवातीला हा प्रादुर्भाव लक्षात येत नाही किंवा वरून दिसत नाही, कारण हा प्रादुर्भाव शेंगाच्या आतमध्ये असतो. आणि जर का आपण हिरव्या शेंगा लागलेल्या असतात तर अशा जर शेंगा आपण कधी खाण्यासाठी किंवा तोडून जर सोलून पाहिल्या तर आतमध्ये अशा पद्धतीनं पांढरट रंगाच्या आळ्या किंवा तपकिरी रंगाचे कोश दिसून येतात आणि ही अळी एका आतमधील दाण्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव करते आणि दाणे हे लालसर तपकिरी होतात. आणि जेव्हा आपण अशा शेंगा किंवा ची काढणी करतो किंवा तुरीची मळणी करतो तर अशा वेळी मोठ्या प्रमाणात अडकण झालेली दिसते, म्हणजे दाण्यांचा आकार बदललेला असतो, सुरकुतलेले असतात आणि ते त्यांचा रंगही बदललेला असतो आणि हा प्रादुर्भाव आपल्याला पीक काढणीनंतर दिसतो. मग अशामध्ये जर ही अडकण किंवा हा प्रादुर्भाव झालेल्या दाणे असेल ती जर खूप मोठ्या प्रमाणात असेल तर अशा तुरीला बाजारात भाव कमी मिळतो आणि निश्चित आपल्याला नुकसान त्या ठिकाणी झेलावं लागतं. म्हणून ही जी कीड आहे आपल्याला याला लक्ष देणं गरजेचं आहे. त्याकरिता आपण वेळोवेळी निरीक्षण त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि या ठिकाणी छायाचित्रामध्ये आपल्याला तिची प्रौढ माशी दिसत आहे. आपल्या घरातील माशी पद्धतीनेच ही आहे, थोडीशी आकाराने लहान असते आणि ही शेंगांना लहानसं छिद्र पाडून आतमध्ये अंडे देते आणि अंड्यातनं निघालेली आतमध्येच तिचं जीवनक्रम पूर्ण करते आणि त्या ठिकाणी कोशावस्थेत जाते. कोशातनं निघालेली पुन्हा लहानशी जी प्रौढ माशी आहे ती त्या शेंगाला छिद्र पाडून बाहेर येते आणि मग परत मिलन करून अंडी देण्यास चालू करते. त्यामुळे ही तुरीच्या दृष्टीनं आणि कडधान्याच्या दृष्टीने सुद्धा फार महत्वाची अशी कीड आहे, कारण उत्पन्नात घट ही मोठ्या प्रमाणात आपल्याला या किडीमुळे दिसून येते. या ठिकाणी तिचे कोश आणि आळ्या जे आहेत ते आपल्याला सहज दिसून येतात आणि आतमध्ये जर पाहिलं तर फक्त दोनच तुरीचे दाणे चांगले आहेत, बाकी सर्व त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्यामुळं ही अडकण होण्यास हे कारणीभूत आहेत. या ठिकाणी हे अडकण झालेले तुरीचे दाणे पाहू शकतो आणि ही जी तुरीची शेंग आहे ज्याला लहानसं छिद्र पाडून त्यामधनं जी माशी आहे ती निघालेली आपल्याला दिसून येते. तर यावरून आपल्याला हा प्रादुर्भाव सुद्धा लक्षात येतो. त्यानंतर जी आहे ती ठिपक्याची शेंगा पोखरणारी अळी. ही अळी जेव्हा कळ्या फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येते आणि ही पानांना कळ्यांना त्या ठिकाणी आतमध्ये चिटकवून मधला भाग खात असते किंवा शेंगा सुद्धा पोखरून खात असते आणि हिच्या शरीरावर पूर्ण शरीरावर आपल्याला काळपट काळपट टिपके त्या ठिकाणी दिसतो आणि हिचं तोंड जे आहे ती तपकिरी रंगाचं आहे. यावरून आपल्याला ही कीड दिसून येते. त्याच्यानंतर शेंग ढेकून आहे, हे सुद्धा आपल्याला आता इथून पुढच्या अवस्थेमध्ये जसं शेंगा लागतात, फुलं लागतात अशा अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात शेतांना फिरताना दिसून येतात आणि हे त्यांची तोंड शेंगाच्या आतमध्ये खुपसून मधील दाण्यातील रस शोषण करतात. त्यामुळे त्या दाण्यांचा आकार जो आहे तो लहान राहतो किंवा ते सुरकुततात आणि अडकण मोठ्या प्रमाणात होते आणि त्यावेळेस बऱ्याच वेळा नुकसान मोठ्या प्रमाणात हे जर ढेकून असतील तर होऊ शकतं, परंतु फार प्रादुर्भाव कमी असेल तर फार विशेष नुकसान हे करत नाहीत. त्यानंतरची महत्वाची कीड जी आहे ती पाने गुंडाळणारी अळी. जेव्हा कळी लागण्याच्या अवस्थेत पीक असतं अशा वेळी आपण जर पाहिले तर वरचा शेंड्याकडचा भाग हा चिटकलेला दिसतो किंवा गुंडाळी करून त्या ठिकाणी दिसतं आणि अशी जर गुंडाळी आपण उकलून पाहिली तर आतमध्ये पांढरट रंगाची जिचं तपकिरी डोकं आहे अशी अळी आपल्याला सहजरित्या दिसून येते आणि हा सुरुवातीलाच आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो. जी आता उशिराची तूर आहे तर अशामध्ये हा प्रादुर्भाव निश्चित दिसून येतो. तर असे प्रादुर्भावग्रस्त जे आहेत ते आपण लक्ष देऊन त्या ठिकाणी निरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यानंतर पट्टेरी भुंगेरे जे आहेत की जे जेव्हा फुलं लागतात तर अशा वेळी हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो आणि हे फुलांच्या पाकळ्या खातात किंवा आतील भाग पूर्णपणे खातात, त्यामुळे शेंगा लागण्यावर त्याचा परिणाम होतो आणि हे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहजरित्या उडून जातात. त्याच्यामुळे आपल्याला यांना जर प्रादुर्भाव जास्त असेल तर विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. तुरीसोबत भेंडीसारख्या भाजीपाल्यामध्ये असेल किंवा इतरही कापसासारख्या पिकांमध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव कधी कधी दिसून येतो आणि याच्यामध्ये लालसर आणि पिवळसर असे दोन प्रकारचे पट्टे असलेले वेगवेगळे भुंगे मोठ्या प्रमाणात दिसून येतात. फार प्रादुर्भाव नसेल तर विशेष याला फवारणी करणं गरजेचं नाही, परंतु प्रादुर्भाव जास्त असेल तर निश्चित याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर खोडमाशी जी आहे, तूर जेव्हा वाढीच्या अवस्थेमध्ये असते तर शेंडा पडलेला किंवा मोडलेला त्या ठिकाणी दिसतो किंवा वाळलेला दिसतो. तर अशा शेंड्याला जर आपण सोलून पाहिलं तर आतमध्ये या पद्धतीनं अशी गच्च झालेली पिवळसर रंगाची जिचं तपकिरी टोकं आहे आणि जिला पाय नाहीत अशा पद्धतीनं आळी त्या ठिकाणी दिसते. ही आळी आतील भाग त्या ठिकाणी पोखरून खात असते आणि त्यामुळे तो शेंडा त्या ठिकाणी मरतो किंवा वाळतो आणि निश्चित यामुळे झाडाला वाढीवर परिणाम होतो. आणि हीच जर आळी जास्त प्रादुर्भाव करत असेल तर झाड त्या ठिकाणी रोपावस्थेत असेल तर पूर्णपणे वाळून मरू शकतं. पण याचा प्रादुर्भाव जो आहे तो तूर वाढल्यानंतर किंवा फुलं लागल्यानंतर हा नैसर्गिकरित्याच त्या ठिकाणी कमी होतो किंवा दिसून येत नाही. सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये हा प्रादुर्भाव आपल्याकडे दिसून येतो. सोयाबीनमध्ये जसं खोडमाशी आहे त्याच पद्धतीची ही खोडमाशी आहे आणि त्याच पद्धतीने हा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आता ह्या ज्या महत्वाच्या किडी आहेत की शेंगा पोखरणाऱ्या आळ्या असतील किंवा इतरही ज्या आळ्या आहेत, किडी आहेत, तर त्यांचं व्यवस्थापन करताना आपण एकात्मिक पद्धतीनं करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये काही गोष्टी जरी वेळ आता निघून गेलेली आहे तर पुढच्या हंगामाच्या दृष्टीने महत्वाचं आहे. ज्याच्यामध्ये मशागतीय पद्धती आहेत की आपण लागवडी संबंधी ज्या ज्या काही उपाययोजना करू शकतो की जेणेकरून किडीचं व्यवस्थापन करू शकतो. त्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे ते उन्हाळ्यातली जमिनीची खोल नांगरट. कारण ज्या काही किडी असतील, विशेषतः घाटे अळी असेल, तर तिचे कोश जे असतात ते त्या ठिकाणी जमिनीत सुप्त अवस्थेत असतात आणि अशा ठिकाणी जर आपण खोल नांगरट केली तर ते कोश उघडे पडतात आणि पक्षाद्वारे किंवा सूर्यप्रकाशात तळपून नष्ट होतात आणि त्या ठिकाणी याचं नियंत्रण आपल्याला करता येतं. म्हणून आपल्याला खोल नांगरट ही गरजेची आहे. जर आपण ही नाही केली तर मग हे कोश पुढील हंगामात जेव्हा तूर किंवा इतर कडधान्य घेतले तर त्या ठिकाणी याचा प्रादुर्भाव परत चालू होतो आणि नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. तसेच शिफारस केलेल्या वाणांची योग्य अंतरावर पेरणी करावी, जेणेकरून पिकामध्ये हवा, सूर्यप्रकाश हा खेळता राहील आणि त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव पर्यायाने कमी राहील. तसेच तुरीची लागवड करताना आपण त्यामध्ये 1% ज्वारीचं बियाणं मिसळून किंवा बाजरीचं बियाणं मिसळून पेरणी करावी. इरवाळ म्हणून सुद्धा त्याचा वापर होतो. किंवा तुरीसोबत ज्वारी, बाजरी, मका, सोयाबीन यासारखी आंतरपीक घेतली तर त्याद्वारे सुद्धा आपल्याला मित्रकिडींची संख्या वाढवता येते आणि किडींचा प्रादुर्भावही त्या ठिकाणी कमी होतो. अशा ज्वारीच्या किंवा बाजरीच्या जे ताट असतात किंवा झाड असतात त्या झाडावर मोठ्या प्रमाणात पक्षी बसून सकाळ संध्याकाळच्या वेळेला या तुरीमधील आळ्या ज्या आहेत त्या वेचून खात असतात, म्हणून त्याचा तसाही पद्धतीने वापर त्या ठिकाणी होतो. तसेच क्षेत्रीय पद्धतीनं लागवड किंवा पेरणी जी आहे ती केली तर एकाच गावामध्ये एकाच वेळी पेरणी जर केली तर त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव कमी राहतो. पण जर तीच आपण टप्प्याटप्प्याने केली तर त्याला सतत खाद्य उपलब्ध राहतं आणि मग किडींचा प्रादुर्भाव वाढताना दिसतो. म्हणून सर्वांनी जवळपास एकाच वेळी पेरणी जर केली किंवा एका आठवड्यात सर्वांनी संपवली तर निश्चित हा प्रादुर्भाव आटोक्यात राहतो किंवा कमी राहतो. तसेच वेळोवेळी पिकाची आंतरमशागत करून तण विरहित पीक ठेवणं हेही फार गरजेचं आहे, कारण बऱ्याच किडी ह्या तणावर सुद्धा येतात आणि त्या ठिकाणी प्रादुर्भाव करतात. म्हणून तण विरहित जर ठेवले तर हा प्रादुर्भाव कमी होताना दिसून येतो. दुसरं आहे ते यांत्रिकी पद्धती, ज्याच्यामध्ये आपण काही साहित्याचा वापर करून किंवा काही पद्धती वापर करून यांत्रिक पद्धतीने या किडींचं व्यवस्थापन करू शकतो. जसे की पाने गुंडाळणारी आळी असेल की हे जर आपल्याला सहजरित्या दिसून आले तर ते आतील किडीसह जो भाग आहे प्रादुर्भावग्रस्त तो गोळा करून जर नष्ट केला किंवा आळीसह नष्ट केला तर हा प्रादुर्भाव कमी होताना दिसतो. ही सुद्धा फार महत्वाची गोष्ट आहे. तसेच शेंगा पोखरणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत असेल तर जी पर्यायी खाद्य वनस्पती आहेत ज्या घाटे आळीची, कोळशी असेल, रानभेंडी असेल, पेटारी असेल, गाजर गवत असेल, ही वेळोवेळी जमा करून नष्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे हा प्रादुर्भाव आपल्याला किडींचा सुद्धा त्या ठिकाणी ह्या तणावर असलेला कमी करता येतो. तसेच पूर्ण वाढ झालेल्या आळ्या असतील घाटे आळीच्या तर त्या सुद्धा आपण वेळोवेळी जमा करून त्यांनाही नष्ट केलं तर त्या प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येतो. तसेच पक्ष्यांना बसण्यासाठी हेक्टरी 50 ते 60 म्हणजे जवळपास 20 ते 25 त्या ठिकाणी पक्षी थांबे शेतात लावावे, जेणेकरून मोठ्या प्रमाणात त्यावर पक्षी बसतील आणि आळ्या वेचून खातील. यासाठी आपण आपल्या शेतामध्ये इंग्रजी टी आकाराची म्हणजे एक उभी आणि एक आडवी या पद्धतीनं काठी बांधून जर शेतात ठिकठिकाणी लावली किंवा मागील वर्षीच्या तुरीच्या तुराट्या जरी असतील तर त्या जरी लावल्या तर पक्षी त्यावर बसतील, कारण पक्ष्यांना बसण्यास अनुकूल असं जागा त्या ठिकाणी करून देणं फार गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने त्याचा वापर कारण आपण जर असं लावून पाहिलं तर निश्चित आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्हीही वेळेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ज्या आहेत त्या आळ्या हे पक्षी खाताना दिसून येतात आणि त्याचा निश्चित फायदा मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. त्यासोबत आपण कळी अवस्थेमध्ये ही जी घाटी आळी आहे किंवा शेंगा पोखरणारी आळी आहे जिला आपण घाटी आळी म्हणतो, त्याच्या प्रादुर्भाव म्हणजे लक्षात येण्यासाठी किंवा आर्थिक नुकसानीची पातळी आपल्याला या किडीने ओलांडली आहे का नाही ते लक्षात घेण्याकरिता आपण हेक्टरी 5 म्हणजेच एका एकरला 2 या पद्धतीनं कामगंध सापळे जर लावले तर त्याद्वारे आपल्याला ही आर्थिक नुकसानीची पातळी समजेल. याकरिता जर आपण लावलेल्या सापळ्यामध्ये हेक्टरी 5 असतील किंवा एकरी 2 याप्रमाणे त्या सापळ्यामध्ये सलग 2 ते 3 दिवस 8 ते 10 पतंग आपल्याला सरळ दिसून आले तर किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली आहे, म्हणजे किडींचा प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये चालू झाला आहे आणि मग आपण योग्य उपाययोजना त्या ठिकाणी करणं संयुक्तिक ठरतं, म्हणून आपण हे लावणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच तुरीच्या ज्या 2 ओळी आहेत त्या ओळीमधील झाडांच्या खाली आपण चवाळ असेल किंवा प्लास्टिकचं पोतं असेल ते टाकून जर झाड हलवलं हलक्या पद्धतीनं तर त्याच्यावर असलेल्या ज्या आळ्या आहेत मग ह्या सर्व प्रकारच्या शेंगा पोखरणाऱ्या घाटी अळी असेल किंवा पिसारी पतंग असेल तर ह्या खाली पडतात आणि ह्या वेळोवेळी आपण जमा करून रॉकेल मिश्रित पाण्यात अथवा कीटकनाशकाच्या द्रावणात टाकून नष्ट केल्या तरी आपल्याला हा प्रादुर्भाव बऱ्याच अंशी कमी करता येतो. त्याच्यामुळे ही सुद्धा एक फार चांगली पद्धत आहे तुरीमध्ये की या पद्धतीने आपण या किडींना जमा करून मारू शकतो. तसेच जैविक पद्धतीमध्ये काही वनस्पतीजन्य कीटकनाशक असतील, काही सूक्ष्मजीव युक्त कीटकनाशक असतील किंवा काही विषाणूजन्ययुक्त कीटकनाशक असतील त्याचाही आपल्याला वापर करता येतो. ज्याच्यामध्ये वनस्पतीजन्य कीटकनाशकामध्ये आपण निंबोळी अर्क जो की 5% आपण घरच्या घरी तयार करू शकतो त्याचा वापर करू शकतो किंवा बाजारात मिळणारं 10,000 ppmचं आझाडिरेक्टिन आहे ते सुद्धा आपण फवारणीसाठी वापरलं तर आपण किडींना अंडे देण्यापासून परावृत्त करतो आणि त्यामुळे किडींचा प्रादुर्भाव पर्यायाने कमी राहतो. म्हणून हे सुद्धा फार महत्वाचं आहे आणि हे आपण शक्यतो कळी अवस्थेतच वापरणं गरजेचं आहे. आणि यामध्ये 5% निंबोळी अर्क घरच्या घरी जर केलेला असेल तर तो अत्यंत चांगला आणि प्रभावी त्या ठिकाणी दिसून येतो आणि शक्यतो आपण घरीच तयार करावा, जर तो शक्य नसेल तरच बाजारात आणावा, असं निंबोळी अर्काचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण सूक्ष्मजीवयुक्त काही बुरशी आहेत त्याच्यामध्ये मेटारायझियम ॲनोसोपोली आहे, हे बुरशीयुक्त कीटकनाशक 50% तूर जेव्हा फुलोऱ्यात असते अशा वेळी 20 ते 30 मिली सोबत राणीपाल म्हणजे ज्याला नीळ म्हणतो ते 10 मिली प्रति 10 लिटर पाण्यात, म्हणजेच एका लिटरला मेटारायझियम 2 ते 3 मिली आणि राणीपाल हे जवळपास 1 मिली मिसळून जर फवारणी केली तर त्याद्वारे आपण जैविक पद्धतीने एक प्रकारचा रोग ह्या किडींमध्ये निर्माण करतो आणि त्यांचं नियंत्रण करतो.
त्याच्यामुळे हे सुद्धा फक्त प्रखर उन्हामध्ये त्या ठिकाणी वापरायचं नाही, थोडं दुपारी किंवा सकाळच्या लवकर या कालावधीत जर वापरलं तर हे प्रभावी आहे. तसेच विषाणूजन्य कीटकनाशके सुद्धा काही उपलब्ध आहेत, विशेषतः घाटे अळीसाठी जे HANPV नावाने जो विषाणूचा अर्क आहे तो बाजारात मिळतो, तो जवळपास 250 LE प्रति हेक्टर या पद्धतीने सायंकाळच्या वेळी जर फवारणी केला, जेव्हा अळी विशेषतः लहान अवस्थेत असेल तर या विषाणू या अळीच्या संपर्कात येतो आणि अळीमध्ये रोग निर्माण करतो आणि त्या अळीला विषाणूग्रस्त बनवून तिला त्या ठिकाणी मारतो आणि तिच्या शरीरात ज्या विषाणूचे बीजाणू आहेत ते परत शेतामध्ये पसरत जातात आणि इतर अळ्यांमध्ये सुद्धा रोग निर्माण करतात. जेवढं रासायनिक कीटकनाशकांना आपल्याला प्रभावीपणे या किडींचं नियंत्रण करता येतं, अगदी त्याच पद्धतीनं HNPV द्वारे सुद्धा आपल्याला किंवा त्यापेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीनं ह्या किडींचं नियंत्रण आपल्याला हे विषाणूजन्य कीटकनाशक, जैविक कीटकनाशक वापरून करता येतं. आणि शेवटचा पर्याय म्हणून जेव्हा किडींनी आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली आहे तर अशा वेळी रासायनिक पद्धतीमध्ये काही कीटकनाशक आहेत ज्याच्यामध्ये शेंगा पोखरणाऱ्या किडींसाठी आणि ठिपक्याची शेंगा पोखरणारी अळी या ज्या किडी आहेत तर त्यासाठी काही कीटकनाशक आपल्याला वापरता येतात की ज्याच्यामध्ये पहिली फवारणी असेल तर क्विनाल्फॉस 25% हे आपण 10 लिटर पाण्यासाठी साध्या पंपाला 28 मिली आणि तेच प्रमाण जर प्रति एकरी मग पंप कुठलाही वापरा, साधा पंप असेल, बॅटरी ऑपरेटेड पंप असेल किंवा पॉवर पंप ज्याला पेट्रोलचा फवारा असं म्हणतो, तर त्यासाठी आपल्याला 560 मिली प्रति एकरी या पद्धतीने ते वापरायचे किंवा याला पर्याय म्हणून आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 5% सुद्धा त्या ठिकाणी वापरता येते. ते जवळपास 4.5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यासाठी किंवा 88 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपल्याला वापरता येते. दुसरी फवारणी आपल्याला जवळपास 50% फुलोरा असताना किंवा कळी अवस्थेत आपल्याला करायची, ज्याच्यामध्ये आपण थोडीशी भारीची कीटकनाशक ज्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट जर आपण आधी वापरलं नसेल तर तेही वापरू शकतो की त्याला पर्याय म्हणून स्पिनोसॅड 45% जे आहे ते जवळपास 2.5 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात किंवा 50 मिली प्रति एकर या प्रमाणात. त्यासोबत क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 18.5% ते 3 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 60 मिली प्रति एकर या प्रमाणात किंवा फ्लुबेंडामाइड 39.35% हे 2 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 40 मिली प्रति एकर या प्रमाणात आपण यापैकी कुठलंही एक कीटकनाशक त्या ठिकाणी दुसऱ्या फवारणीला वापरायचं आहे. आणि हे वापरताना आपण जी शेंग माशी आहे तर त्याच्या नियंत्रणासाठी आपण लॅम्बडा सायलोथ्रिन 5% हे 8 मिली किंवा 160 प्रति 10 लिटर पाणी किंवा 160 मिली प्रति एकर या प्रमाणात मुख्य कीटकनाशकासोबत दुसऱ्या फवारणीला मिसळून वापरायचे, कारण हे शेंग माशीला विशेषतः काम करतात. आणि शेंग माशी तुम्हाला जेव्हा जसं मी सांगितलं की ही एक प्रकारची छुपी कीड आहे आणि आपल्याला याचा प्रादुर्भाव लक्षात येत नाही, म्हणून दुसऱ्या फवारणीला आपण आंतरप्रवाही प्रकारातलं कीटकनाशक त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. तिसरी फवारणी आपल्याला ही शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा शेंगा लागलेल्या आहेत अशा अवस्थेमध्ये इंडॉक्झाकार्ब 14.5% हे 8 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 160 मिली प्रति एकर, इंडॉक्झाकार्बचं 15.8% जे फॉर्म्युलेशन बाजारात मिळतं ते सुद्धा आपल्याला 7 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 140 मिली प्रति एकर या प्रमाणात आपल्याला वापरू शकतो. किंवा ल्युफेन्युरॉन आहे ते पण 5.4% बाजारात मिळतं, ते 12 मिली प्रति 10 लिटर पाणी म्हणजेच 240 मिली प्रति एकरसाठी आपल्याला वापरता येतं. काही पूर्वमिश्रित कीटकनाशक आहेत ते पण या शेंगा पोखरणारे आळी आणि शेंग माशी दोन्हीलाही काम करतात, ज्याच्यामध्ये नोव्हॅल्युरॉन 5.25% अधिक इंडॉक्झाकार्ब 4.5% हे 16 मिली प्रति 10 लिटर पाणी आणि 330 मिली प्रति एकर या प्रमाणात. क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 9.30% अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन 4.6% 4 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 80 मिली प्रति एकर या प्रमाणात आपल्याला वापरता येतं आणि त्याद्वारे आपल्याला या किडींचं नियंत्रण करता येतं. आणि विशेषतः शेंगमाशीचा प्रादुर्भाव जर मोठा असेल तर अशा वेळी आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन 5% हे 8 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा 160 मिली प्रति एकर किंवा ल्युफेन्युरॉन जे आपण वरती या आळ्यांसाठी सुद्धा काम करतो ते सुद्धा आपण या ठिकाणी परत वापरू शकतो, जे सर्व प्रकारच्या किडींवर काम करतं ते 10 लिटर पाण्यासाठी 12 मिली आणि प्रति एकर जर प्रमाण काढलं तर 240 मिली या पद्धतीने आपल्याला वापरता येतं. तर या पद्धतीने आपण कुठलंही कीटकनाशक पहिली फवारणी ही कळी अवस्थेत, दुसरी फवारणी ही 50% फुलोरा अवस्थेत आणि तिसरी फवारणी ही शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीला आपण आंतरप्रवाहित प्रकारातलं एक कीटकनाशक जर मिसळून वापरलं तर आपण शेंग माशीचं सुद्धा नियंत्रण चांगल्या पद्धतीनं करू शकतो. तर अशा पद्धतीनं तुरीवर येणाऱ्या महत्वाच्या किडी यांची ओळख, त्यांच्यामुळे होणारे नुकसान आणि त्यांचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयी एक थोडक्यात मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त कधी आपल्याला इतर समस्या आली कीड व्यवस्थापनामध्ये तर माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावरही मला संपर्क करू शकता किंवा आताही आपले काही प्रश्न असतील तर विचारू शकता. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. आपल्या वेबिनार सुरू असतानाच एक प्रश्न आलाय की इमेरॅक्टिन फर्स्ट स्प्रे फ्लावर याची सुरुवातीला फवारणी केली तर चालेल का? इमेरॅक्टिन फर्स्ट स्प्रे फ्लावर याची.
हा, तर इमामेक्टिन बेन्झोएट जे सांगितलं तर ते फवारणीसाठी आपण वापरू शकतो. सध्या परिस्थितीमध्ये जर तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असेल तर निश्चित आपण हे कीटकनाशक जवळपास 4.5 ग्रॅम 10 लिटर पाणी साधी पंपाला 8 किंवा 88 ग्रॅम प्रति एकर या प्रमाणात आपण फवारणीसाठी वापरू शकतो.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती, हे बारीक निरीक्षण, किडी संदर्भात असणारे बारकावे व त्याच्या व्यवस्थापनाबद्दल सांगितलेली इत्यंभूत माहिती ही जर आपण अवलंबली तर निश्चित आपल्या शेतामध्ये आपल्याला याचा अवलंब केल्यामुळे फरक हा नक्कीच जाणवेल. त्याच्यामुळे जी काही सरांनी माहिती सांगितली आहे ती आपण बघू शकतात आणि इतर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या ओळखीतल्या तुरीचं पीक घेतलेलं असेल त्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअरच्या माध्यमातून हा व्हिडिओ पोहोचवा. तुर्तास आपल्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, तर पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत.